आई.
हा.
बघता आले, बघता आले आपले.
बघता.
हा, या सभेचं सोडून मोकळी राय.
हा, बघ एकदा तिथे पेशंट येऊन जाऊ दे, मग आपण मस्त खाय प्यायला तयारी करू, तेवढे दोन पैसे भेटतील.
हा. अहो, त्यांनी बोकड आणला आपल्याला, आपल्या इंडिपेरी आयला बळी द्यायला.
मग चांगले ना, संध्याकाळी पार्टी होईल आपली.
आज हा आज दसरा आहे, मग त्यांनी बोकड बिकूड आणला आपल्याला बळी द्यायला.
दसरा. बरं जाऊ दे, ते पेशंट येऊन गेले का आपली संध्याकाळची 90ची तयारी कर.
हा. हो, 90ची तयारी कर.
हा.
आपण बागच्या कोणी घेऊ ना.
हा.
त्यांच्याकडून ना आपण त्यांची दाक्षिणा घेऊ.
त्यांच्याकडून आपण काय करू, टपरा घेऊन ठेवू. टपरा म्हणजे पैसे घेऊन ठेवू आणि मग ते
हा हा. बर बर. मग? आपण त्यांना आहे ना असं करू, थोडस बघत चांगल्या घरचे आणि थोडेसे आपण पैसे उकळून घेऊ ना.
हा. खरंच ना?
हा, फक्त तू त्यांना ना व्यवस्थित व्यवस्थित काहीतरी सांग, म्हणजे कसं आहे त्यांच्या मनात भरला असं तरी काहीतरी सांगत राह.
हा. हा हा. दिसू राहिले ना देवी?
हा, देवी दिसू राहिली पहा आता.
हा.
आता खरी चांगली देवी दिसायला लागली.
हा, फक्त आहे ना तू एवढे ध्यान ठेवी, माकडून काही चुका व्हायला लागलं ना तर सावरून घेत जाय.
हा? हं. हा हा, मी सांगतो हा.
हा.
बर का, तू ना त्यांच्यावरून हात फिरव, छेडी उतरो, एखादी चांगली छेडी आणू काय? मग बर बर, मी घेऊन होतो.
हा, छेडी आण आणि त्याला घेऊन ये पहिले इकडे बस. म्हणजे आपली संध्याकाळची पार्टी फिक्स.
हा, पार्टी होईल. त्यांच्याकडे बोकड, त्यांनी बोकड पण आणून मी पाहिलाय.
हा हा.
हा, आपण मग संध्याकाळी ना आपलं काम होईल आणि पैसे मागून घेऊ.
चल.
आपल्याला 90 सुटली पाहिजे ना.
हा.
पाहू मग त्यांना सांगलं देवीचं खाद्य आहे, असं असं आहे.
हा.
हा, तू मागायचं.
हा, मागल ना.
हा? हा, बरं बरं, मी ना त्यांना घेऊन येतो.
घेऊन ये. हा, ये पटकन घेऊन. चल, मी तयारीत राहते. घेऊ का वारं मग?
हा, वारा घेत हवा घे लगेच पटापट. हा.
हा, तू बोलवतो सही पर्यंत.
बर. चला.
बोल हिंड पिराई की जय.
चला.
हलते का आता?
आले आले आले, आपले बघत आले, आपले आले.
आले का? घेऊन ये, आण पटकन.
आले बघता आले. चला चला, हो चला, परत आवाज आले निघून. का हवा फक्त बाबा अर्धा तासच राहते. आईची हवा लय आले. हा, हवा लय आले.
ए, चपला काढ काय. आई, हे तो लेणं.
हा हा हा.
हो, पाय पडू दे.
बोल हिंड पिराई की जय.
ठीक आहे. बाबू.
लेकरा, तू लेणं तर लय मोठं आणलं.
हा. हा, मग आता म्हटलं कसं आहे, बारीक आणलं तर गागात मापात आहे का पाहून घे.
हं. मापात बसणार नाही रे, मध्येच जाड झालंय.
नाही. अरे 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 अरे. बरं, पुढच्या डावाला आली चांगलं सुधरून.
थोडस गाजूक लांबलचक आणायला पाहिजे होत.
अरे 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 अरे, तरी बायकोला म्हणलं तर थोडं मोठं घेऊ का पण.
जाऊ दे आता, यानेच बागून घेते.
बर बर, चालेल.
तुम्ही अजून काय आणलं, काय काय आणलं सांगा. बोकुड बिकुड नाही नाही, बोकुड लागन नाही नाही, तसं तुम्हाला गुण पडणार नाही आई.
नाही, काय नाही, एवढंच लेणं लागत होत. नाही नाही.
हा,
तसा गुण देऊ नको यांना. पहिलं बोकुड कापायला आज विजयदशमी आहे.
आई, हा कोण ठेवलाय तो हा?
माझा लाडका शिष्य आहे तो
का आला?
नाही नाही
सांभाळायला.
बोकडे खायला?
नाही, तुम्ही काही आणलं तर तो सांभाळून ठेवितो.
मग? अच्छा हा, हा.
हा
बरं आई, मा सवाल एक आहे.
हा हा
हे बघ, आमचे पोरं काही बंद होती नाही व्हायचे.
हा
सगळं दवाखाना केला, सगळं केलं आणि तिलाही ब्या वाटत ऑपरेशन करायला.
हा. तू दमच मारीत नसतील तर कश काय बंद होती?
आता आई तू सांग, आता मला तुला दमच निघत नाही, तुला माहिती आहे.
तू पहिले येऊन गेला होता निळ.
हा एकदा आलतो तो आजरी मध्ये.
पाय बरं मग माझा गुण पाय, तुला पोरं होत नव्हते,
ते 25 झाले.
कसे चटा चटा व्हायला लागले.
अहो 6-6 महिन्यात बाई तयार लगेच.
ती बायको नक्की बाई आहे का बकरी आहे? हा,
नाही नाही, बाईच आहे. हा ते काय तुमच्या जवळच बसले.
6 महिन्यात कशा होते तुला पोरं?
वर्षाला होत्या हो.
आई तेवढे पोरं बंद कर माई, बस थांबतीस ना आता वरती.
ऑपरेशन बिपरेशन करून टाकायचं.
भ्या वाटते मला ऑपरेशनचं.
मग तुला काय होत रे?
आता मा करू का?
मग तो कधी उठून बसत?
आई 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 त्यांना
हा मग आता काय करते?
हा,
मार्ग दे, काय काय लागत आपल्याला, म्हणजे मग ते पोरं बंद होतील.
एक काम कर,
हा
हा
एक 4 पायाचा आण
कोणला?
हा,
हा तुला.
मला, 4 पायाची घेऊन ये.
बर
आणि मग नंतर आपली चपटी घेऊन ये 2.
बर तुला.
हा, तुला माहिती आहे ना आईचं काय काय लेणार.
हा आईला. हा हो हो हो
आई हिंडत हिंडत एवढं लांबून येते तुमच्यासाठी, मग तुम्ही तेवढा नाही करू शकत का?
हो बरोबर. करू करू.
भक्तांचं एवढं रक्षण करीत, एवढी आई वनवास काढीत येते येते, भक्तांनी तेवढं पुरं करायला नको काय?
बरं जाऊ दे, तू 4 पायाचं घेऊन ये, ती समस्या बंद करून टाकी दे.
मग डायरेक्ट म्हणजे मावाला बंद करते का बायकोच?
हा, उठणारच नाही.
ए आई असं नको करू ना, अरे मला लय दिवस जगायचे, तो आताच बंद केल्या मावाला कसं व्हायचं? हा आई हसते काय ना याच्यात.
मधून हिंडपिरी आई हसती. तुम्ही अशा समस्या घेऊन येत्या, माग तुम्हाला पोरं होत नव्हते, आता देव द्यायला लागला तर नाही म्हणत्या.
हा हो हो.
हा
पण आई आई आता बास ना, आम्हाला 25 झाले.
नाही आम्ही नाही म्हणलं नाही ना.
2 वर्ष
अहो बाबा काही मोरी मध्ये झोपत हो काय सांगत, दोन चार तर मा बोकांडी आणि हिच्या 7-8 बोकांडी, काय सांगायचं गोदाड्या वाटायला जाईल आम्हा दोघायला.
घर नाही आम्हाला राहायला. हा, आम्हाला रात्रीची एक तर जागा नाही आम्हाला.
ठीक ठीक ठीक.
ते माझ्याकडं ना फक्त पोरं चालू करायचं होत, बंद करायचं होत नाही.
हा बर आई आता एक कर ना, मग मला तो आई ठेवून घे आणि मा बायकोला घरी काढून देऊ, म्हणजे आमचे पोरं बंद होतील.
हा, राहून जाय राहून जाय.
हा मग
हा बेटा,
हो
हा ठीक आहे, चालन चालन, काम
आजपासून आपला शिष्य. हा बोल हिंडपिरे आई की.
की जय.
हो, इकडं काला राहता तुम्ही?
मग आता
आणि ते तेवढं काढून ठेवले, ते कोण सांभाळणार आहे तिकडं?
माझं सांभाळ, तुला लय आग होती ना.
नाही नाही, ए आई त्यांना नको ठेवून घे इकडं, मी चालली.
मग तुला अजून पुढे पोरं होतील, एवढं सैन करशील का तू?
हा मी तर काय दम काढायचं तुला माहिती आहे ना.
आपण ती जनपट कोण सांभाळेल एवढे पण?
आता सांभाळला तू.
म्हणजे मी एवढं सांभाळू का ते?
इकडून तिकडून होत नव्हते. हा नीट बरं ऐकायला तर तिला बस बस दिली आपल्याला.
होत नव्हते पण झाले ना, बास ना आता. मग तुम्ही म्हणजे पोरं काढायसाठी थांबले ना, आता आईपाशी येऊन बसला
मग आता नीट बरं आयला लागल ना काही पोर.
काय? म्हणजे इंड फिरायला पोरं वासाठी थांबणार आहे का तुम्ही?
नाही नाही सेवा करायला
अहो आहे ना त्यांचे शिष्य इड.
ते काच्या हात लावायचं त्यांना.
हा आई काय बोलत आहे?
तो माझा शिष्य म्हणून राहीन इड.
हा मग
मग तुला पोरं बंदच करायचे. मग आता तो इड राहिल्याशिवाय बंद होणार नाही, नाही तर त्याचं सारखं खटखट खटखट होत राहीन.
हा हा ना, म्हणजे त्याला त्याला इड ठेवून घे आणि ते जनपट मी सांभाळू का?
हं, हं.
इड उठा.
अरे जाय ना तू आता.
कोण मी नाही जायची का मी?
आई पाहिली का बाय बायको काय म्हणून राहिली?
वाटलं तर अजून 4 पोरं होऊन देईल, पण चला तुम्ही घरी. मी इड तुम्हाला ठेवून घरी कोण
आई
जाऊ दे, झाली राजी खुशी, जाय.
पटत
जाऊ दे आई, जातो बरं दे वो देच. हा
होऊ दे आता,
जाऊ दे मग,
हा नाही नाही खालती जाय परत आहे ना, खालती जाय परत मी दमच नाही खाणार.
आता काय तू दम खाऊच नको. हं, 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 हं.
हा
चला.
एकाएकी सुरू होऊन जायचं कायला भांडायला.
जाऊ दे म्हणजे मला कुठे. हा
जर पुढं तुमच्या दोघांचे भांडणं व्हायला लागले, ती म्हणली पोरं असं करते आणि तसं करते, तूच म्हणली म्हणा.
हा हम्म हा वाव द्या वाव द्या.
हा होऊ द्या, मी तर ठेवून घेत होते तुला इड.
पण आई काहीतरी दे ना लिंबू बिंबू भारून, झालं तर झाले बंद.
लिंबू
अंगारा
मग हा
करून पाहते, एवढ्यांदा बंद झाले तर झाले, पण बाहेर सांगू नको मी बंद केले म्हणून, नाही तर ज्याला व्हायचे ना ते येणार नाही माझ्याकडे.
नाही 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 मी आई कोणाला सांगणार नाही, फक्त माय बंद करून टाक पोर.
हा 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 501 रुपये द्या टाक तू.
हा द्या 500.
पण माव नका काय करू बरं का, मला चालू राहू द्या.
हा तू चालूच राहशील.
तिचं करा बंद
हा
अहो तुमचं
म्हणजे मला काय. हा
हा हा
चालूच आहे तुमचं. 501 रुपये ठेवा.
हा पण मा बंद नको करायला बरं का,
हा हा
हा ठेव.
मला दम निघत नाही तुला माहिती आहे ना.
हा
आईला 501 रुपये द्या.
हा देतो देतो आवर कर आई आई
बोल इंडपिरे आई की
ठीक आहे.
धरे.
मावले थांबवलं का?
हा
मग तो दोघंही मारले बा आम्हाला.
नाही ना, तो मन असलं ना तर चालू बशीन तू.
हा अच्छा अच्छा.
हा
हा 8 दिवसा 15 दिवसाला.
हा असं रोज रोज चालू नका हो.
हा हा नाही नाही मग ती कंबराला जाम होतो पण ती दम काढीत नाही अशी का मग ते काय सांगायचं.
हा हा काही अंगारा बिंगारा दे, भस्म द्यावा लागल ना द्यायला.
तो येतो ना माणसा का पाहत तर बायकोच पाहते नुसतं बामटोने तो
ते आई काहीतरी
मग आता पाहू राहिला ते बायकोनी एवढे पोरं काढले.
शिष्य. हा हा
हा
फॅक्टरी जोरात चालू आहे. हा?
बरीच शिष्य ठेवला तो आहे.
दर हा अंगारा याच जर उठायला लागलं तर चोळून द्यायचं त्याला
आता हे काय
काय
अंगारा
अंगारा त्याच्या
कुठं
अंगाला अंगाला.
डोक्याला.
डोक्याला? हा हा
हा
डोकं उठायला लागलं.
डोकं चालेल चालेल.
हा त्याच जर जास्त सुटलं तर लावायचा तो.
हा होतील ना बंद मग?
हा बंद होती.
बर
घ्या आई राजा आता.
आई ठीक आहे.
जय.
आई दर्शन दे मला एकदा तावलं मला
हा.
दर्शन द्या आई.
आहे ना का दर्शन घेऊ दे ऐक.
हा. दर्शन घे, पण 501 रुपये टाक पहिले. आणि चार पायाचं बोकडं आणलं ना तू कुठे?
ऐ, उठ ना आता, कवर दर्शन घेते.
अगं पाया पडत होतो.
आता कवर एक तास झाला तवर आईचं दर्शन.
तू पड ना.
आई पाहू दे.
पड पड. पडली का?
चला बोला हिंडफिरे आई की जय.
या बाबाचं नको पडू. या रागोळ या रागोळ केली का नाही?
नाही नाही, माझ्या नाही, माझ्या नाही.
हम्म.
येऊ का आई?
हा.
चल ग चल. चपला कुठे?
घ्या आई आता.
बस तू खाली. बरं मी काय म्हणते, त्यांनी 501 दिले का?
हा, दिले दिले.
दिले ना तुझ्याजवळ?
दिले, हो हो.
हा.
दिले दिले.
तर आता एक काम करते मी आता ना, केस बिस बांधिते.
बर. बर.
त्यांनी बोकड्या आणला का नाही आणला?
ज्यांनी बोकडे आणलाय ना.
आणले का?
आणले आणले.
बरं खाटकाकडे ने कापून आण तेवढा.
हम्म. कापून.
हा.
बर.
मी आता मसाल्याची वाटायची तयारी बियारी करते.
करते हा.
हा, मसाला बिसाला काढून ठेवते तवर भाकरी थापून ठेवते मस्त.
बर. हा.
दोन चार बास होतील ना?
मी काय कर, हा, बास झाले बास झाले. आपले काही दोघंच जण आहे ना अजून काय एखादे.
तो याडा पिण्या बिण्या नाही यायचं ना खायला?
नाही, तो तो- तो आला तर येईल, तो येईल येईल.
हा, मग मस्त ना.
येतो येईल.
आता आपण काय करू, तू आण हे करून कापून बिपून आण.
हम्म. कापून बिपून आणतो मस्तपैकी, खाट कापून व्यवस्थित बनवून आणतो.
हा हा
येताना एखादा खांबा बिंबा आणू का?
हा, एक काम कर, इंग्लिश आण आज.
हम्म. इंग्लिश आणू का?
हा, ते पैसे बी आहे काही तोकडे दिले मी कालचे.
हा, पैसे बी. हा, मी नाही नाही, येताना आणले मी थोडासा.
हा आणि अरे त्यांनी आणला हा वाटत.
हा. हा, त्यांनी आणला होता.
हा, ओसी ब्ल्यू आहे ना.
हा, ते ओस, हा, ओस शिजली.
हा, मी काय म्हणते, इकडे तिकडे पाहून घे.
हम्म.
मी कपडे बिपडे बदलून म्हणजे रेडी राहते, लोकांना कळायला नाही पाहिजे काय ये नाटक करत्या खायसाठी करीत्या.
हं. नाही नाही, मी बी नाही नाही, मी मी बी माझा ड्रेस उतरून येतो.
हा
तो बोकड घेतो, गोणीत घालितो, पटकन दिशी कापून आणतो.
हा, आण. आणि गावात माहिती नको होऊन देऊ आई खाती म्हणून.
नाही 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 नाही, कस काय मग आपला धंदा पाणी, आपलं पोट पाणी बंद होऊन जाईल ना गावात सामान्य.
हा, मग तुला तर माहिती ना आपल्या काय अंगात येतं का हे हे अशा अंगात यायचे काम काय.
नाही, हा, ते ते जाऊ द्या या. ये ये, तुला आणि मलाच माहिती आहे, पुढे कोणाला माहिती आहे?
हा
असं करू आता मी कापून बिपून आज संध्याकाळी मस्तपैकी चंगळ करू इथं.
हा, आपल्या खाय प्यायसाठी आहे मस्त पैकी दणकन मटण खाऊ.
मस्तपैकी तराट जेवण मस्त पिऊ खाऊ.
मस्त दोन चार पॅक मी मारिते, दोन चार तू मार आणि पिण्याला बोलून आण मस्त पैकी.
पण भांडण करू नको, नाही तर मग काय करते तू, लय भांडण करते प्याल्यावर.
नाही नाही, भांडण बिंडण कधी केलं रे?
मग त्या दिवशी काय मला कसं कसं बार गच्ची धरून धरून बाहेर ओढलं तू.
मग पत्त्याचा डाव मी जिंकले होते,
अरे मग तू जिंकली, पण मी तुला म्हणलं त्याच्यातले थोडे ते आपल्याला क्वार्टर आणायचं, तू दिले का मला? तू दिलेच नाही.
पण फायदा तर मी एवढं करीत एवढं करीते मी कोणासाठी करीते?
आ, तुझा झाला ना मला पण. मग आ, तू करते मला आपल्या जात.
तुमच्यासाठीच करीते ना खायला.
मी बी जातो. हा, मी बी ते करतो.
हा चल बाई, मी घेते आता दोन चार भाकरी थापून.
मी कपडे बिपडे बदलतो आता.
हा घे.
हा, लगेच. आणि हा हा
हे काय देवीच. हा, अय काही पैसे उरले ना त्याच्यात 90 बिंटी होत असं देशीची तर देशी घेऊन ये उद्याच्याला.
हा. बर बर. हा, पिण्या येणार का?
हा चल घेते बाई मसाला बिसाला वाटून आता टाकीते दोन चार भाकरी.
बर बर बर.
येईन तो बी आता मस्त संध्याकाळी पत्त्याचा डाव रंग ना मस्त 90 बिंटी होईन मस्त.